Hello friends, good morning. मी पल्लवी नेरकर आपलं सर्वांचं Dnyanganga Education मध्ये स्वागत करत आहे. हॅलो, कसे आहात मुलांनो? आता तुम्ही आले आहात 11वीला, 11वी science ला आणि मी तुमचा शिकवणार आहे तुम्हाला, तर तो सब्जेक्ट असणार आहे chemistry. 11वी science ला तुम्हाला सब्जेक्ट कोणते कोणते असणार हे आधी माहीत असणं गरजेचं आहे. मग सब्जेक्ट कोणते आहे तुमचे? मराठी घेणार, कोणी हिंदी, काय असणार आहे ऑप्शनल आहे. नंतर काय असणार आहे इंग्लिश हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे. कोणी मराठी, हिंदी, IT त्याला काही ऑप्शनल असणार आहे. मग आता आपल्याला जो स्टडी आहे science मध्ये जो मेन सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहे ते असणार आहे फिजिक्स, chemistry, मॅथ आणि बायोलॉजी. कोणते कोणते subject? Physics, chemistry, mathematics and biology. आता हे जे काही सब्जेक्ट असणार आहे हे यांच्यामध्ये फिजिक्स आणि chemistry हे तुम्हाला कंपल्सरी सब्जेक्ट असणार आहे. आणि जर ज्याला इंजिनिअरिंगला जायचं असेल तर त्याच्यासाठी असणार आहे मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट. ज्याला मेडिकलला, ज्याला फार्मसीला जायचं असेल तर त्यांच्यासाठी असणार आहे बायोलॉजी. पण आता 11वीला तुम्हाला हे दोघंही ग्रुप ठेवायचे असणार आहे, एक मॅथमॅटिक्स पण आणि एक बायोलॉजी पण. मग आता कंपल्सरी सब्जेक्ट कोणता आहे तुमचा? फिजिक्स आणि chemistry. मी तुम्हाला शिकवणार आहे chemistry हा सब्जेक्ट. आता नेमकं chemistry म्हणजे काय असणार आहे? आता chemistry म्हणजे आपल्याला काय नेमकं करायचं, तर या chemistry मध्ये आपल्याला स्टडी करायचा आहे मॅटरचा. मॅटर, आता every substance occupies a space. आता प्रत्येक सबस्टन्स हा काय करतो? स्पेस ऑक्युपाइज करतो. आता तो जर स्पेस ऑक्युपाय करतो आहे म्हणजे त्याला काय असणार आहे? मास आहे. मास आहे म्हणून तो स्पेस ऑक्युपाय करतोय, तर त्याला आपण काय म्हणतो मग? मॅटर म्हणतो. मग ह्या मॅटरचा स्टडी आपल्याला कशात करायचा आहे? chemistry मध्ये करायचा आहे. मग chemistry मध्ये आपण मॅटरचा स्टडी करणार, त्याच्या फिजिकल, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीचा स्टडी करायचा आहे, त्या मॅटरवरचे फिजिकल आणि केमिकल चेंजेस काय असणार आहे हा सुद्धा स्टडी आपल्याला कुठे करायचा आहे? chemistry मध्ये करायचा आहे. मग आज फक्त आपल्याला काय बघायचं आहे? chemistry चं introduction. मग chemistry म्हणजे काय असणार आहे? chemistry म्हणजे ही एक science ची ब्रांच आहे आणि याच्यात आपण स्टडी करणार आहोत मॅटरचा.
मग आता मॅटर म्हणजे काय असणार आहे? कोणताही सबस्टन्स की तो काय करतो, जागा ऑक्युपाय करतो, स्पेस ऑक्युपाय करतो, कारण त्याला काय आहे, मास आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणतो मग मॅटर. आता आपल्याला जे एअरमध्ये गॅसेस मॉलिक्यूल दिसतात का? नाही दिसत, पण तरीही ते काय असणार आहे, मॅटर आहे, कारण ते गॅसेस जे आहेत त्यांना मास आहे आणि ते जागा ऑक्युपाय करतं, म्हणून आपण त्या गॅसेस मॉलिक्यूलला सुद्धा काय म्हणणार आहोत, मॅटर म्हणणार. मग आता हे जे काही मॅटर असणार आहे यांच्या फिजिकल केमिकल प्रॉपर्टीचा स्टडी आपल्याला chemistry त करायचा आहे. यांच्यावर फिजिकल चेंज होणारा आणि त्यांच्यावरचा केमिकल चेंज हा सुद्धा स्टडी आपल्याला ह्या chemistry मध्ये करायचा आहे. मग आता chemistry चा काय आहे, तर chemistry चे टोटल 5 ब्रांचेस आहेत. एक असणार आहे फिजिकल chemistry, दुसरी असणार आहे इनऑर्गॅनिक chemistry, तिसरी असणार आहे organic chemistry, चौथी आहे अनालिटिकल chemistry आणि पाचवी जी ब्रांच असणार आहे ती असणार आहे बायोकेमिस्ट्री. मग आता आपल्याला chemistry चा स्टडी, आपण chemistry म्हणजे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. मग आता chemistry, टोटल chemistry च्या किती ब्रांच सांगितल्या मी आता, 5. कोणती कोणती आहे? आता एक असणार आहे फिजिकल chemistry, एक असणार आहे organic chemistry, एक असणार आहे इनऑर्गॅनिक chemistry, नंतर असणार आहे अनालिटिकल आणि लास्ट वाली असणार आहे तर ती असणार आहे बायोकेमिस्ट्री. ओके, मग आता काय आपल्याला टोटल 5 ब्रांचेस आहे chemistry च्या. कोणत्या कोणत्या असणार आहे? फिजिकल chemistry, सेकंड असणार आहे organic chemistry, थर्ड असणार आहे इनऑर्गॅनिक chemistry, चौथी आहे ती अनालिटिकल chemistry आणि पाचवी जी असणार आहे ती आहे बायोकेमिस्ट्री. मग आता फिजिकल chemistry मध्ये आपण स्टडी करणार आहोत स्ट्रक्चर ऑफ the atom. आपल्याला स्टडी कोणाचा करायचा आहे फिजिकलमध्ये? ॲटमचा, मॉलिक्युलचा, इलेक्ट्रॉनचा. मग आता स्टडी कोणाचा करणार आहोत? Atoms, molecules Ion, electron. मग आता यांचा जो आपण स्टडी करणार आहोत तो कुठे करायचा आहे? फिजिकल chemistry मध्ये. काही जे बेसिक फंडामेंटल लॉज असणार आहे यांचा सुद्धा स्टडी आपण कुठे करणार आहोत? फिजिकल chemistry मध्ये. मग काही फंडामेंटल जे लॉज असणार आहे, फंडामेंटल लॉज यांचा सुद्धा स्टडी आपल्याला कुठे करायचा आहे मग? Physical chemistry. मग physical chemistry, this is also the branch of chemistry. Physical chemistry ही एक chemistry ची ब्रांच आहे आणि याच्यात आपण स्टडी करणार आहोत ॲटमचा, स्ट्रक्चर ऑफ the atom आपल्याला फिजिकल chemistry मध्ये बघायचं आहे. नंतर काय असणार आहे? मॉलिक्युल्स असतील, इलेक्ट्रॉन्स असतील, काही जे फंडामेंटल लॉज असणार आहे त्यांच्या प्रॉपर्टीज काय आहे, ह्या सर्वांचा स्टडी आपण कुठे करत आहोत? फिजिकल chemistry मध्ये. मग सेकंड जी ब्रांच आहे chemistry ची ती आहे आपली organic chemistry. मग आता ऑर्गॅनिक chemistry मध्ये आपण स्टडी करणार आहोत study of the carbon and its compound. कोणाचा स्टडी करायचा आपल्याला? कार्बनचा स्टडी करायचा आहे आणि कार्बनचे कंपाऊंड जे असणार आहे, जसं तुम्ही आता दहावीला शिकले आहे हायड्रोकार्बन. हायड्रोकार्बन तीन प्रकारचे हायड्रोकार्बन आहे. कोणते कोणते आहे? एक अल्केन आहे, अल्किन आहे, अल्काइन. म्हणजे सॅच्युरेटेड, आणि जे अल्किन आणि अल्काइन आहे ते कुठे असणार आहे? अनसॅच्युरेटेड मध्ये. म्हणजे आता याच्यामध्ये काय आहे? कार्बन आहे. मग ह्या कार्बन आणि कार्बनचे जे काही कंपाऊंड्स असतील यांच्या काही ज्या रिॲक्शन्स असणार आहे या सर्वांचा स्टडी आपण कुठे करणार आहोत मग? ऑर्गॅनिक chemistry मध्ये. कुठे करणार आहोत? कार्बन अँड it's compound यांच्या रिॲक्शन ह्या सर्वांचा स्टडी आपल्याला कुठे करायचा आहे मग? ऑर्गॅनिक chemistry मध्ये. मग पुढचा जो पॉइंट काय आहे? Inorganic chemistry. आता ह्या इनऑर्गॅनिक chemistry मध्ये काय आहे? Study of all the elements, all elements except कोणता एलिमेंट सोडून? कार्बन. कारण कार्बनचा स्टडी आपण कुठे करतो आहे? ऑर्गॅनिक chemistry मध्ये करतोय. मग आता इनऑर्गॅनिक chemistry मध्ये काय असणार आहे? मग आता ह्या इनऑर्गॅनिक chemistry मध्ये आपण ऑल the एलिमेंटचा स्टडी करणार आहोत. जेवढेही पिरियॉडिक टेबलमध्ये एलिमेंट्स आहे या सर्वांचा स्टडी आपण कुठे करणार आहोत? या इनऑर्गॅनिक chemistry मध्ये, एक्सेप्ट हा एकच एलिमेंट. कोणता एलिमेंट? कार्बन. कारण हा कार्बनचा स्टडी आपण इनऑर्गॅनिकमध्ये नाही तर तो आपण कुठे करतो? ऑर्गॅनिक chemistry मध्ये करतो. आलंय लक्षात? मग इनऑर्गॅनिक म्हणजेच काय? Study of all the elements except carbon atom. मग याला आपण काय म्हणतो मग? Inorganic chemistry. मग नंतर काय आहे आता? Analytical chemistry. मग आता अनालिटिकल chemistry मध्ये आपल्याला काय करायचं आहे? Investigation Investigation of a compound. आता कंपाऊंड जो दिलेला कंपाऊंड असणार आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन करायचंय. मग त्याच्यामध्ये किती एलिमेंट्स आहे, कोणते कोणते एलिमेंट्स आहे, त्या एलिमेंटचं पर्सेंटेज काय असणार आहे, मग ते आपल्याला कुठे करायचं आहे? अनालिटिकल chemistry मध्ये. म्हणजे काय, आता एखादा सॅम्पल जर आपल्याला प्रोव्हाइड केला असेल, मग त्या सॅम्पल आपल्याला माहिती नाहीये तो कोणता आहे, Na2CO3. Na2CO3 आहे, हा एलिमेंट, हा कंपाऊंड दिलेला आहे, तो आपल्याला माहिती नाही. पण मग अशा पद्धतीचे जे काही रिॲक्शन्स घ्यायच्या की याच्यावरून आपण ठरवणार आहोत की त्या दिलेल्या कंपाऊंडमध्ये सोडियम आहे, त्याच्यात कार्बन आहे, त्याच्यात ऑक्सिजन आहे, म्हणजे हे एलिमेंट आपण डिटेक्ट करणार. मग एलिमेंट जे आपण डिटेक्ट करणार, जे आपण इन्व्हेस्ट करणार आहोत दिलेल्या कंपाऊंडमध्ये, तर त्या chemistry ला आपल्याला काय म्हणायचं आहे मग? Analytical chemistry. आता ही अनालिटिकल chemistry दोन प्रकारची असणार आहे, एक क्वालिटेटिव्ह अनालिसिस, एक क्वांटिटेटिव्ह अनालिसिस. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला प्रॅक्टिकल करणार त्यावेळेस तुम्हाला हे काय क्वालिटेटिव्ह काय असणार आहे, क्वांटिटेटिव्ह काय, हे तुम्हाला त्यावेळेस जास्त लक्षात येणार. आपल्याला आहे 11वीला सेकंड लेसनमध्ये आहे अनालिटिकल chemistry मध्ये क्वालिटेटिव्ह अनालिसिस काय आहे, क्वांटिटेटिव्ह काय आहे, पण नेमकं ज्यावेळेस आपण ते प्रॅक्टिकल करतो त्यावेळेस आपल्या लक्षात जास्त येतं. मग आता काय असणार आहे अनालिटिकल chemistry म्हणजेच काय म्हणतो आपण, which is the investigation of the given sample or given compound. मग त्या कंपाऊंडमध्ये किती एलिमेंट्स आहे, कोणते कोणते एलिमेंट्स आहेत, त्या एलिमेंट्सचं पर्सेंटेज काय आहे, मग हा जो स्टडी आपण करणार आहोत तर तो कुठे असणार आहे, अनालिटिकल chemistry मध्ये. मग आता काय असणार आहे, शेवटची जी ब्रांच आहे ती बायोकेमिस्ट्री. मग बायोकेमिस्ट्रीमध्ये आपण जे काही chemistry शिकणार आहोत ते कोणाचं करायचं आहे, लिव्हिंग ऑर्गॅनिझम. मग लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये कोणते कोणते कंपाऊंड्स आहे, मग हे आपण कुठे बघणार आहोत, बायोकेमिस्ट्रीमध्ये. Study of the living organism. आता chemistry शी रिलेटेड जे काही लिव्हिंग सर्व, आता chemistry चे सगळं जग chemistry वर डिपेंड असणार आहे, पण ते त्याच्यातले जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे मग ह्यांच्यावर आपल्याला काय करायचं आहे, chemistry चा स्टडी, मग त्याला आपण काय म्हणतो मग बायोकेमिस्ट्री. आले लक्षात? मग टोटल किती ब्रांचेस आहेत chemistry च्या? 5. कोणत्या कोणत्या आहेत? फिजिकल chemistry, एक आहे ऑर्गॅनिक, नंतर असणार आहे इनऑर्गॅनिक, नंतर आहे अनालिटिकल, नंतर आहे बायोकेमिस्ट्री. पण आता आपण 11वी आणि 12वीला जो आपण स्टडी करणार आहोत तो फक्त आहे 3 ब्रांचेसवर. तर ती ब्रांच कोणत्या असणार आहे? फिजिकल chemistry आहे, organic chemistry आहे, ॲनालिटिकल chemistry, सॉरी, इनऑर्गॅनिक chemistry आहे. कोणत्या कोणत्या chemistry? Physical chemistry, organic chemistry आणि एक इनऑर्गॅनिक chemistry. ॲनालिटिकल chemistry चा आपल्याला फक्त आणि फक्त एकच लेसन आहे 11वीला. बायोकेमिस्ट्रीचा आपल्याला फक्त एकच लेसन आहे 12वीला. ओके, म्हणजे हे जे chemistry आहे याचा पण एक लेसन आहे आणि ॲनालिटिकल chemistry चा सुद्धा एक लेसन, हा 11वीला आहे आणि हा 12वीला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला फक्त स्टडी जास्त कोणाचा करायचा आहे? फिजिकल, इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक chemistry चा. मला वाटतंय की तुम्हाला आता chemistry म्हणजे काय आहे हे लक्षात आलं असेल. chemistry अतिशय सोपं आहे. याच्यात फक्त बोलणारे बोलून जातात chemistry सारखा हार्ड सब्जेक्ट नाही, तसं बिलकुल नाही. जे आपण करत आहोत ते अतिशय परफेक्ट करून घेणार आहोत. म्हणजे chemistry काय आता हे तुमच्या लक्षात आले, त्याच्या ब्रांचेस काय हे तुमच्या लक्षात आलेले आहे. मग नेमकं आपण ज्यावेळेस लेसन घेणार, लेसनला ज्यावेळेस आपण सुरुवात करणार त्यावेळेस तुम्हाला नेमकं chemistry काय आहे हा सर्व तुम्हाला त्यावेळेस कळणार आहे. chemistry अतिशय सोपा आहे, अवघड काहीही नाही. ओके, मग पुन्हा भेटूया आपण मग आता नवीन लेसन घेऊन. आता इंट्रोडक्शन इथे झालेलं आहे, chemistry काय हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे 11वीचा पहिला लेसन, तो काय असणार आहे? Some basic concept of the chemistry. Okay, मग त्या लेसनला आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत मग बाय बाय.